फक्त आव्हान एकच करेन की सध्या काय झालंय, मोबाईल मैदानी खेळचं प्रमाण कमी झालंय आणि मोबाईलवरती गेम खेळणे, रील्स बघणे, त्याच्यामुळं मुलांना सुद्धा वेगवेगळ्या गोष्टी जगामध्ये काय चाललंय त्या गोष्टी बघायला भेटतात आणि त्या गोष्टी गेम खेळत असताना किंवा त्या गोष्टी पाहत असताना कुठंतरी भरकटल्यासारखं होतं त्या मुलांना किंवा कुठंतरी एकलकोंड झाल्यासारखं होतं. मित्र कंपनी आजकाल पाहतोय कमी असते, कारण मोबाईल हाच त्याचा मित्र झालेला आहे. तर पालकांनी शक्यतो लहान मुलांना मैदानी खेळाकडे वळवावं, मोबाईलच्या गेमपासून त्याला अलिप्त ठेवावं. आणि जर आपल्या मुलगा कमी बोलतोय किंवा आपल्याला समजा काय हे असं निदर्शनास काय आलं तर त्याच्यासोबत आहे ना एकदम हितगुज करून त्याच्या मनातलं काय खदखद आहे, दुःख आहे त्याला बोलकं करा आणि त्याच्यासोबत आहे ना त्याचं जी अडचण असेल ती मात करण्यासाठी प्रयत्न करा. कधी कधी मुलं हट्ट करतात, पण हट्ट करत असताना सुद्धा त्याला एकदम झिडकारून तुला मी देणार नाही, जा तू काय करायचं ते कर, असं जर म्हटलं तर त्याच्या मनाला ती गोष्ट लागू शकते आणि मग घर सोडून जाणे वगैरे असे प्रकार होतात. तर त्यानं जरी हट्ट केला तरी त्याला व्यवस्थित मी तुला घेतो, आपण हे नंतर घेऊ, असं करू तसं करू, असं थोडंसं आश्वासन दिलं आणि विश्वासात घेतलं तर अशा घटना टाळता येऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसे जे आहेत ते मुलांना बऱ्याचदा मुलं काहीतरी फीस भरायची आहे, मला हे आणायचं ते आणायचंय, असं शाळेचं साहित्य आणायचंय म्हणून पैसे घेऊन जातात. तर आपण पैसे देतोय किती, तो काय आणतोय का, हे याच्याकडे सुद्धा बघायला पालकांना वेळ नाही. तर पालकांनी त्याच्याकडे पैसे देण्यापेक्षा त्याला दुकानात घेऊन जा आणि त्याला जे काय आवडीचं लागतंय ते सगळं स्वतः खरेदी करून दिलं तर काही प्रमाणात ह्या गोष्टींना आळा बसू शकतो.